जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज नागपंचमीचा दुसरा दिवस म्हणजे सक्रुबाचा दिवस आणि सक्रुबाच्या दिवशी माझ्या गावाशेजारी मुरुमखेडा ह्या नगरीमध्ये एक तात्या बाबाचा भंडारा असतो. तात्या बाबाचं महत्त्व खूप आहे आमच्या पंचक्रोशीत आणि जिल्ह्याभरातून लोक या भंडाऱ्यासाठी येतात. आज यात्रा असते तात्या बाबाची. हे समोर जे आहे ते तात्या बाबाचं मंदिर आहे आणि ह्या तात्या बाबाच्या मंदिराची खासियत अशी आहे की यात्रेला कितीही लोक येऊ द्या, प्रत्येक जण हा जेवल्याशिवाय जात नाही. आणि मला वाटतं हा भंडारा जवळपास 100 क्विंटलचा भंडारा असतो. 100 क्विंटल गहू दळलेले असतात. वरण, फिक्कं वरण, उकडलेली मिरची आणि चपाती आज ह्या जेवणाचं स्वरूप राहतं. आणि यात्रेला येणारा एकही भाविक इथून बिना जेवणाचा जात नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि आजूबाजूच्या गावातले लोक स्वयंपाक करून आणतात, पोळ्या करून आणतात आणि वरण इथं शिजवलं जातं. आता ही पहिली पंगत आहे. आता आरती झाली बाबाची आणि आरतीच्या नंतर पहिली पंगत बसली. आता ही पंगत शेवटचा भाविक ह्या यात्रेला येईपर्यंत रात्रीचे 12 जरी वाजले तरी 12 वाजेपर्यंत ह्या पंक्ती चालू असतात. खूप मोठं महत्त्व आहे आणि विशेष म्हणजे इथं अन्न थोडंही कमी पडत नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
लांब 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 तिकडे गेल्यावर कसं वाढायचंय?